केसरकर साहेब जसं म्हटले, आम्ही जेव्हा आमदारकीची निवडणूक लढलो तेव्हा महायुतीत लढलो, खासदारकी महायुतीत लढलो, तर आता स्थानिक स्वराज्य संस्था का लढू नये, प्रयत्न का करू नये? आम्ही सातत्याने काल पण आमच्या तिन्ही सभांमध्ये आम्ही म्हटलं की आम्ही प्रयत्न केले सुद्धा, उद्याचा जो प्रयत्न आहे तो एक एक्स्ट्रा आहे. कोण कोणाची ताकद मोजत नाहीये, कोण कोणाला कमी लेखत नाहीये. प्रत्येक जण आम्ही हिंदुत्वासाठी एकत्र आलो, आम्ही काहीतरी ऑब्जेक्टिव्ह घेऊन एकत्र आलेलो आहोत, तर एकत्र लढवावं, निवडणूक सोपी होईल, असं आमचं जे काय हे आहे. आणि आम्ही विरुद्ध आम्ही होऊ नये ही आमची भावना आहे. आणि त्याच्यामध्ये ताकदीचा विषय येत नाही साहेब, ताकदीचा येत नाही. प्रत्येकाने आपापली ताकद आपल्याकडे ठेवायची असते, रोज दाखवायची नसते. म्हणून जे काय होईल ते उद्या ठरेलच ना. आणि विषय हा आम्ही एक अलायन्समध्ये लढलेलो आहोत सगळ्या निवडणुका, तर तो टेम्पो तसाच राहायला पाहिजे, ते प्लॅटफॉर्म तसंच राहायला पाहिजे. कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत, त्यांना कुठे ह्या गोष्टीचं नुकसान होता कामा नये. ही आमची आणि सन्माननीय केसरकर साहेबांची ही भावना आहे की आपल्या तर निवडणुका झालेल्या आहेत, त्यांना का आपण अडचणीत टाकावं, ह्या भावनेतून आम्ही करतोय. आमच्या ताकदीचा ह्याच्यात विषय येत नाही. प्रत्येक माणूस आपला आपला सांभाळून हे सगळं करतोय. साहेब,
तुमच्या निवडणुका जर महायुतीच्या ह्याच्यावर लढवल्या तर या का असू नये? हा प्रश्न.